तर हे काय जे घडल ते या अधिवेशनाच्या काळामध्ये घडलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही सगळे सतर्क राहावा, तुम्ही सगळे एकजूट राहावा. आपलं काय जर ठरलं संघटनेच्या वतीनं तर तुम्ही त्याबरोबर आलं पाहिजे ना.
या मीटिंगमध्ये पडळकर साहेबांनी जाचक अटीबद्दलही काही बोलले. ते म्हणत होते, मीटिंगा भरपूर झाल्या पण त्याच्यावर निर्णय अजून लागलेला नाही. खरं म्हणजे हे सर्व प्रश्न एस टी कर्मचाऱ्यांचे सोडवले पाहिजे, परंतु सर्वात महत्त्वाचा प्रश्न जे सर्व एस टी कर्मचाऱ्यांमधून पुढे येत आहे तो म्हणजे सातवा वेतन आयोग.
त्या जाचक अटीच्या बाबतीमध्ये पण अनेक वेळा मिटिंग झाल्या. एकदा मिटिंग घेताना तिकडे ते लक्षच देत नाही, हे बरोबर नाही. आणि म्हणून त्या माननीय मंत्री महोदयांना आम्ही जाऊन भेटणार आहे की तीन वेळा बैठका झाल्या, त्या बैठकामधून काहीच आउटपुट निघालं नाही. नोव्हेंबरमध्ये आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या सोबत मिटिंग लावतो, जानेवारीत लावतो, परत इलेक्शन आलं, आता पुढचं इलेक्शन विधानसभेचं तीन महिन्यानंतर. तर हे काय जे घडल ते या अधिवेशनाच्या काळामध्ये घडलं पाहिजे.
पडळकर साहेबांचं असं म्हणणं आहे की या तीन महिन्याच्या काळामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी सतर्क राहिले पाहिजे. केव्हाही आम्ही तुम्हाला हाक देऊ त्यावेळेस तुम्ही तयार राहिले पाहिजे, असं पडळकर साहेब एस टी कर्मचाऱ्यांना म्हणाले.
ठरलं संघटनेच्या वतीनं तर तुम्ही त्याबरोबर आलं पाहिजे ना.
ज्या वेळेला सरकारशी भांडायची वेळ येईल त्या अगोदर आपल्या सर्वांची एक मीटिंग होईल. त्या मीटिंगमध्ये जे काही आपलं ठरेल त्यानुसार आपण सरकारला धारेवर धरू शकता. त्यानंतर आपल्या सर्वांची आम्हाला गरज आहे, तुम्ही त्यावेळेला तयार राहा, असे एस टी कर्मचाऱ्यांना पडळकर साहेब म्हणाले.
त्या वतीनं आम्ही ठरवू व्यवस्थितपणे की आपल्याला पुढं कशा पद्धतीनं जायचं. सदाभाऊंनी एक विषय तुम्हाला मांडला की बाबा आपल्याला इशारा सम करता येतो, याच्यावर आपण बसून ठरवू. जर ठरलं तर ते ताकदीनं तशा पद्धतीचा मेसेज सरकारला गेला पाहिजे. नाहीतर आम्ही बोलायचो एक, व्हायचं दुसरं, त्यात नुकसान तुमचं होईल, नुकसान आमचं अजिबात होणार नाही.
परंतु महत्त्वाचा विषय असा आहे की दहा मागण्या जर पडळकर साहेबांनी लावून धरल्या त्यापैकी महत्त्वाची मागणी एस टी कर्मचाऱ्यांसाठी ही सातवा वेतन आयोगाची आहे, जी की एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ त्या मागणीमुळेच होईल. जे बाकीच्या जाचक अटी किंवा इतरही काही मागण्या असतील त्या मागण्यांनी एस टी कर्मचाऱ्यांना तेवढा आर्थिक फरक पडणार नाही. त्यामुळे पडळकर साहेबांनी महत्त्वाची मागणी जसे की सातवा वेतन आयोग हीच मागणी लावून धरली पाहिजे असं काही कर्मचाऱ्यांच्या तोंडून ऐकायला मिळते. परंतु त्यांच्या मीटिंगमध्ये पुढे काय घडते हे पाहणं गरजेचं आहे. एस टी कर्मचारी त्यांना एकाच विषयावर सरकारशी भांडायला लावतील किंवा अनेक दहा विषय घेऊन सरकारशी भांडा असं म्हणतील हे बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर एस टी कर्मचाऱ्यांनी एकच मागणी लावून धरा असं सांगायला पाहिजे, ज्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांचं दारिद्र्य संपून जाईल. ती मागणी म्हणजे सातवा वेतन आयोग. ते पुढे असेही म्हणाले की महामेळावे किंवा अधिवेशनं घेऊन एस टी कर्मचाऱ्यांचं भलं होणार नाही. एस टी कर्मचाऱ्यांना काहीतरी ठोस मिळालं पाहिजे, त्यांच्या पगारात वाढ झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही लढत आहोत, आम्हाला बाकीचेही भरपूर कामं असतात, त्यामुळे तुम्ही आम्ही ज्या वेळेला हाक देईल त्यावेळेला तयार राहा, असे ते म्हणाले.
आम्ही काय अशीच माणसं आहोत. या गावात त्या गावात त्या गावात त्या गावात आम्हाला रोज काहीतरी काहीतरी नवीन विषय आहे, आम्ही ते विषय करत जातो, सरकारकडून न्याय मिळवून देत राहतो लोकांच्या बरोबर, हे विषय चालू राहतात. पण एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये काही ना काही ठोस व्हायलाच पाहिजे.
ते म्हणाले, आपला महामेळावा हा थोडासा वेगळा असेल, ज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब व फडणवीस साहेब हे दोघे असतील आणि त्या महामेळाव्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना काय दिलं हे जाहीर होईल. त्यावेळी सर्व एस टी कर्मचारी हे आनंदी झाले.
महामेळावे, नुसती अधिवेशनं असलं काही नको आहे, आपल्याला काहीतरी एक रिझल्ट आला पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना घेऊन आपण महामेळावा घेऊ, त्याची तारीख घेतो.
कराराविषयी बोलताना ते म्हणाले की दोन हजार दोनचा करार झालाच नाही, नंतर तो पुढे दोन हजार आठला झाला, परंतु त्यामध्ये काही त्रुटी असल्यामुळे त्याच्यावर काही निर्णय झालेला नाही. त्यानंतर बाराला व्हायचा होता पण झालेला नाही. त्यानंतर सोळाला झाला पण त्याच्यातही अजून त्रुट्या राहिलेल्या आहेत आणि त्यानंतर वीसला व्हायचा होता पण अजून झालेला नाही. आता दोन हजार चोवीस लागलेला आहे असं ते म्हणाले.
त्यांनी सांगितलं दोन हजार दोन पासून करारच झाला नाही, दोन हजार आठचा करार झाला, त्यामध्ये त्रुटी राहिल्या, त्या त्रुटी करायला दोन हजार बारा साल आला असं त्यांनी भाषणात सांगितलं. दोन हजार बारा नंतर दोन हजार सोळाला करार झाला, सोळा नंतर जो वीस ला व्हायचा होता तो झाला नाही, एकतीस मार्च चोवीस ला व्हायचा. अरे कुणाचं लक्षच नाही तुमच्याकडे.
बाकीच्या एस टी महामंडळातील काही संघटना आहेत, त्यामधील सर्वात मोठी संघटना म्हणजे कामगार संघटना. ती एस टी मध्ये खूप वर्षापासून काम करते, तेव्हापासून तिच्याकडे भरपूर पैसा आहे. त्या पैशाने एस टी कामगार संघटना ही प्रॉपर्टी गोळा केली आणि ती प्रॉपर्टी कशी वाचवायची याकडे सर्व संघटनांच्या नेत्यांचे लक्ष आहे. तुमच्याकडे कोणाचंच लक्ष नाही असं पडळकर म्हणाले.
त्यांना आता तुमचं काही पडलेलं नाही, संघटनेची जी प्रॉपर्टी आहे ती कशी वाटून घ्यायची, कशा पद्धतीने करायचं, ह्या त्या काळजीत ती लोक आहेत. त्यांना तुमचं काही पडलेलं नाही. कुठं लोणावळ्यात काय आहे, संभाजीनगरला काय आहे, पुण्यात मला काही माहित नाही, पण असं मला काही लोक येऊन भेटली की ती त्या काळजीत लोक आहेत. आणि डेपोत दोन चार दोन चार माणसं तिथं थांबलेत का नाही, त्या आशेपोटी थांबलेत, त्यातलं काहीतरी आपल्याला मिळेल, आपण कामगार संघटनेत राहूया, त्यासाठी ती तिथे लोक थांबलेत. त्यांनाही माहित आहे की आपल्या संघटनेकडून एस टी कर्मचाऱ्याच्या हिताचं काही होणार नाही.
ते फक्त त्यांची प्रॉपर्टी कशी वाचवायची याकडे लक्ष देत आहेत. ते पुढे असेही म्हणाले की तुम्ही या कार्यक्रमासाठी तुमच्या पैशाने इथे आलात, तुमचे काहीतरी मागण्या आहेत म्हणून तुम्ही इथे आलात आणि तुमच्याकडून आमच्याविषयी काही आशा आहे जे की ते आम्ही पूर्ण करू, तुमच्या आशेला तडा जाऊ देणार नाही असं पडळकर म्हणाले.
ज्या विश्वासानं तुम्ही आमच्यावर इकडे आलेला आहात, ज्या आशेनं तुम्ही आलाय, तुमच्या विश्वासाला आम्ही दोघं तडा जाऊ देणार नाही.
एस टी कर्मचाऱ्यांनो, तुम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन हवे आहे, त्यांच्याप्रमाणे पगार हवा आहे, त्यामुळे तुम्ही या कार्यक्रमाला आला आहात. त्यासाठी आम्ही सरकारशी भांडायला तयार आहोत. त्यासाठी आम्ही दोघं sadabahu khot आणि मी सरकारशी दोन हात करू, फक्त तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा असे पडळकर म्हणाले.
की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्या सारखं आम्हाला काहीतरी मिळालंच पाहिजे. हे जे तुमचं स्वप्न आहे त्या स्वप्नाला पूर्ण आकार देणं, ते स्वप्न पूर्ण करणं ही सदाभाऊ आणि माझी जबाबदारी आहे. आम्ही ती जबाबदारी पार करण्यासाठी जे काही दोन हात सरकारची करावी लागतील ते करायची आमची तयारी आहे. फक्त तुम्ही आमच्या पाठीमागं वानर सेनेसारखं उभा राहावा.
ते बोलताना असे म्हणाले की तुमचे भरपूर काही विषय आहेत जे की रामराजे निंबाळकर यांच्या बैठकीमध्ये घडलेले होते, ते पूर्ण मान्य झालेले होते, परंतु त्यामध्ये काही राजकारण झालं आणि ते थोडंसं मागं ठेवण्यात आलं. तेच ते विषय पुन्हा बोलायला नको, ते सर्व विषय सगळ्यांना माहीतच आहे आणि ते तुम्हाला मिळवून देणं हे आमचं काम आहे आणि आता तरी तसं होऊ नये, एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात काहीतरी पडावं असं पडळकर म्हणाले.
ज्या काही गोष्टी आपल्या ठरल्या होत्या रामराजे नाईक निंबाळकर साहेब सभापती महोदय यांच्या बैठकीमध्ये, खरं तर तेव्हाच रिझल्ट येणार होता, पण त्यात काही राजकारण झालं, नाहीतर त्या संध्याकाळी सदाभाऊ तर बॅनर छापून ठेवले होते इस्लामपूरला लावायचे, पण चला तर ती गोष्ट घडली नाही, वेळ निघून गेली. पण आता ती गोष्ट घडवण्याच्यासाठी आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं, उपमुख्यमंत्री महोदयांच्याकडं पाठपुरावा करू आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण शंभर टक्के यश मिळवू. मग ते मेडिक्लेम, ते अमुक तमुक सगळे तुमचे विषय आहेत, ते आता परत परत तेच तेच विषय बोलायला नको.
परंतु एस टी कर्मचाऱ्यांमधून सर्वात महत्त्वाचा विषय समोर येतोय तो म्हणजे सातवा वेतन आयोग. बाकीच्या दहा मागण्या मागू नये, जेणेकरून सरकारला पळवाट मिळेल. सरकार बाकीच्या नऊ मागण्या मान्य करेल, परंतु जे की आर्थिक मागणी आहे सातवा वेतन आयोगाची ती मागणी बाजूला ठेवेल अशी भीती सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या मनातून पुढे निघत आहे. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांनी पडळकर साहेब आणि खोत साहेब यांच्या बैठकीत जाऊन त्यांना फक्त एकच मागणी लावून धरण्यासाठी बोलावे, एकाच मागणीवर काम करण्यासाठी बोलावे, जेणेकरून एस टी कर्मचाऱ्यांची आर्थिक बाजू भक्कम होईल, जेणेकरून एस टी कर्मचाऱ्यांचा आर्थिक प्रश्न सुटला पाहिजे. एकंदरीत या मीटिंग विषयी असं वाटतंय की sadabahu khot आणि पडळकर साहेब विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एस टी कर्मचाऱ्यांना काहीतरी मिळवून देतील, परंतु हे बघणं महत्त्वाचं आहे की ते एस टी कर्मचाऱ्यांसाठी त्यांचा लढा किती यशस्वीरित्या पार पाडतील. मागे भरपूर त्यांनी एस टी कर्मचाऱ्यांसाठी लढले आहेत, परंतु त्यात तेवढं त्यांना यश मिळालेलं नाही. एस टी कर्मचारी त्यांच्या पाठीशी आहेत. फक्त एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा ही सर्वात महत्त्वाची मागणी पडळकर साहेबांनी लावून धरली पाहिजे आणि त्यांना मिळवून दिली पाहिजे असं एस टी कर्मचाऱ्यांचं मत आहे.
आमची मुख्य मागणी आहे सातवा वेतन आयोग.
एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे.
प्रामुख्याने एस टी कर्मचाऱ्यांना स सातवा वेतन आयोग मिळावा.
मंडळी, एस टी कर्मचाऱ्यांसाठी पडळकर साहेब आणि sadabahu khot साहेब हे पुढे येऊन लढायला तयार होत आहेत आणि त्यांनी असे सांगितले आहे, तुमच्या जे जे काही मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन आपण लढू.
परंतु एस टी कर्मचाऱ्यांना असे वाटते की दहा मागण्या मागितल्या तर त्यांची महत्वाची मागणी बाजूला ठेवल्या जाईल, जसे की सातवा वेतन आयोगाची आहे. अशी भीती वाटते की नऊ मागण्या मान्य होतील आणि एक मागणी बाजूला राहिल्या जाईल. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांचे असे मत आहे की या लढ्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची मागणी सातवा वेतन आयोगाची आहे, ती एकच मागणी सरकारला मागून ती मागणी पूर्ण करावी, जेणेकरून एस टी कर्मचाऱ्यांचा आर्थिक प्रश्न सुटेल, असं सर्व एस टी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. मंडळी, याविषयी तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. आम्ही एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा यासाठी काम करतोय. आम्हाला काम करण्यास ताकद देण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. खूप खूप धन्यवाद.